अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Nashik Plus News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
मालेगाव छावणी पोलिसांची दमदार कामगिरी, काही तासातच चोरांच्या मुसक्या आवळल्या, पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. देवळा तालुक्यातील वाखरे येथील पुष्पक संजय ठाकरे हे त्यांच्या पत्नीसह मालेगाव आले असता छावणी पोलीस स्टेशनच्या हद्दीत कामानिमित्त आले होते. त्यांच्या पत्नीची 4 तोळ्याची सोन्याची चेन हरवल्याची त्यांच्या लक्षात आले. लगेच त्यांनी छावणी पोलीस स्टेशन गाठले. प्रभारी अधिकारी दीपक जाधव यांची भेट घेऊन झालेला प्रकार सांगितला. त्यानंतर जाधव यांनी आपल्या सहकाऱ्यांना ताबडतोब मार्गदर्शन करत तपासाची चक्रे फिरवली. त्यानंतर गुन्हे शोध पथकातील अंमलदार कैलास चोथमल यांनी शोध मोहीम सुरू केली असता परिसरातील CCTVच्या आधारावर चोरट्यांना पकडण्यात यश प्राप्त झाले व त्या चोरट्यांकडून ती 4 तोळ्याची सोन्याची पोत हस्तगत केली. कायदेशीर प्रक्रियेनंतर ही पोत पुष्पक ठाकरे यांना स्वाधीन करण्यात आली. या दमदार कामगिरीमुळे पोलीस अधिकाऱ्यांचे व त्यांच्या सहकाऱ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
नाव सांगा आपलं.
मी बापू मुरलीधर आहिरे, राहणार देवळा, तालुका डोंगरगाव. माझी जावाई आणि मुलगी आणि पत्नी काल रेणुका मंगल कार्यालयामध्ये मालेगावला लग्नाला आले होते. नंतर लग्न झाल्या आटोपल्यावर ते व्हील अलाइनमेंटसाठी राका टायरच्या तिथं गेले होते, पण तिथं ती पोत गाळ झाली आणि ते सापडण्यासाठी कैलास भाऊ छावणी पोलीस स्टेशनचे त्यांनी खूप मदत केली आणि सकाळी दुसऱ्या दिवशी गेलो तरी आम्हाला आमची ती पोत परत मिळवून दिली त्यांनी. त्याबद्दल आम्ही सर्व छावणी पोलीस पथकाचं आभार मानतो.